हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपले लेडीसांना आणि होममेकर्स असू देत, वर्किंग अँड होममेकर्स असू देत, आपल्याला भरपूर tricks वापरायला लागतात, तरच आपलं life easy आणि balanced होते. लोकांना वाटते काय घरात असतात, काय कामं असतात, पण घरात असणारे त्या लेडीला कळते किंवा इन जनरल घरातलं काय काम असते, कुकिंग आणि काही वरचं बघितलं की झालं असं म्हणतात. पण तेवढेवर होते का हो? किती कामं असतात घरात. हां, त्यामुळे आपण खूप असं स्मार्ट असावं लागते, balanced असावं लागते. उलट मी तर म्हणेन बाहेर काम करणं सोपं असते, तर एक मार्गी असते. घरात तसं नाही. घरात काय तर तुम्ही किचनमध्ये करता तोपर्यंत फोन वाजतो, तोपर्यंत डोरबेल वाजतीये, असा सारखा खूप काही गोष्टी एट ए टाईम आपल्याला मॅनेज कराव्या लागतात. मग इथे म्हणून मी काही tricks सांगणार आहे, म्हणजे आपलं हे life जरा सोपं जाईल. पहिलं म्हणजे अँझायटी नाही करायची, कायम मन शांत ठेवायचं. काम काम ठेवलं की फोकस राहते, अँझायटी नाही. हो काय करू काय करू, ओके 5-6 जण जेवायला येतो म्हणालेत, मग काय करू बाबा, जेवायला काय करू, अमुक करू, कसं होणार नाही. शांत राहावा. जे काही आदल्या दिवशी करून ठेवू शकता तयारी म्हणा ती करून ठेवा. काही बाहेरनं आणण्यासारखं असलं की बाहेरचं आणा, कोणाची मदत घेण्यासारखी असलं की तर करा. अगदी शांत, काम, क्वाएट राहावा हे महत्त्वाचं आहे. शांत राहणं आणि सगळं काही व्यवस्थित होत असते. हे झालं पहिलं. दुसरं, टाईम मॅनेजमेंट. आता टाईम मॅनेजमेंट करायला खूप सोपं जाते. To do list. मला काय काय कामं करायची आहेत आज, किंवा उद्या मला काय काय कामं करायची आहेत, ते काही प्रायोरिटी कशाला, कुठलं काम करायला पाहिजे, राहता कामा नये. आणि एखाद वेळेस जमलं नाही, राहिलं चालेल, असलं कुठलं आहे तर नंतर ठेवा. म्हणून प्रायोरिटी वाईज करा, जे व्हायला पाहिजे तर आधी ठेवायचं.
आणि हे टाईम मॅनेजमेंट एस्पेशली लेडीज का नाही खूप व्यवस्थित मॅनेज करतात, हे माझा अनुभव आहे. फक्त टाईम मॅनेजमेंट करून चालते का? नाही. आपल्याला पीपल मॅनेजमेंट पण यायला पाहिजे. मुलांशी कसं वागायचं, मुलांशी वागतो तसं नवऱ्याशी वागून चालते का? नाही. तसंच सासू सासऱ्यांशी वागून चालते का? नाही. म्हणजे प्रत्येकाशी वागायच्या तऱ्हा वेगवेगळ्या असतात. त्याच्याशिवाय पाहुणे, माहेरची लोकं, सासरची लोकं सगळे असतात. फोन येत असतो कधी कधी माहेरच्यांचा, एका फोन आला नाही, तिथे काय हाईट सीक करायचं असते. असं काही सांगून चालत नाही, मला एवढी कामं होती बघ म्हणून झालं नाही. उगीच आईला वाईट वाटतं, आपल्या मुलीला किती कामं पडतात. त्यामुळे आईला आपण काय सांगायचं म्हणजे तिला काही आपल्याबद्दल वाईट वाटणार नाही तेवढं तिला सांगायचं. हे सगळं आपल्याला यायला लागते. ह्याचे नंतर महत्त्वाचं म्हणजे हेल्थ. आपला हेल्थ व्यवस्थित असलं तरच सगळं होते. आपलं शरीर फिट असलं तरच होते. त्यामुळे सेल्फ केअर घेणं, काय खायचं, काय प्यायचं, किती खायचं, वॉकिंग करायचं, एक्सरसाइज, सूर्यनमस्कार म्हणा, हे सगळं व्यवस्थितपणे आपण मॅनेज करायला पाहिजे. आणि इथे काही शॉर्टकट नाही आहे. आपलं हेल्थ चांगलं असलं तरच आपण सगळं काही करू शकतो, नाही ते होत नाही. त्यामुळे पहिलं हेल्थकडे लक्ष प्रत्येकीनं द्यायला पाहिजे. नाही तर आपण लेडीज काय करतो, बाकी सगळ्यांचं करतो बरं का, सगळ्यांकडे लक्ष देतो, स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो. असं करू नका. आपण हेल्दी असलो तरच आपण सर्व काही करू शकतो. त्यामुळे स्वतःकडे पण प्राधान्य द्या. ह्याचे पुढचं आता आपण रोजचं काम आपण करत असतो, पण तर प्रायोरिटी वाईज कसं करायचं म्हणजे सपोज आता मुलांच्या परीक्षा आहेत, मग काहीतरी नवीन रेसिपी ट्राय करायची, कोणाला पाहुण्यांना बोलवायचं, असं करायचं का? नाही. तेव्हा आपण अगदी सिम्पल कुकिंग करायचं, म्हणजे मुलांचा अभ्यास घेणं, त्यांच्याकडे लक्ष देता येते.
त्यामुळे हे आपल्याला कळायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, बोर्डाचे पेपर चेकिंगला यायचे तेव्हा मी काय करायचं, पेपर यायचे आधीच घरात सगळं फराळाचं करून ठेवायचं, लाडू म्हणा, चिवडा, चकली, म्हणजे पेपर सबमिट करायला येतात, मी मॉडरेटर होते, त्यांना नाश्ता पाणी देता येते. मग त्यावेळेला मी निवडायच्या भाज्या बिज्या आणायची नाही, तेव्हा अगदी पटकन चिरून भाजी होते, बटाटे म्हणा, वांगी म्हणा, असल्या फळभाज्याच्या आणायच्या. पेपर माझं सगळं चेकिंग वगैरे होईपर्यंत सामान सगळं आधी भरून ठेवायचं, नाही ते हे संपलं आणा जावा असलं काही नको. त्यामुळे हे सगळं आपण मॅनेज करत असतो. आणि हे सगळं का नाही अनुभवानं येते हो. मी आता किती व्हिडिओ केले, किती सांगितलं, किती नवख्या होम मेकर्सांनी बघितला तरी त्यांचे अनुभवानं त्या लवकर शिकतात. आणि ह्याचे नंतर आपलं वीकली रुटीन पाहिजे, डेली रुटीन पाहिजे, मंथली रुटीन पाहिजे. रोजची कामं काही आहेत ती, आठवड्याला एकदा करायची काही आहेत ती, महिन्याला एकदा करायची आहेत ती, हे सगळं आपलं व्यवस्थित रुटीन पाहिजे. म्हणजे आपल्याला काही मग पुढे मागे बघावं लागत नाही. आता मील प्रिपरेशन. मील प्रिपरेशन म्हणजे नाश्ताला काय करायचं, दुपारचं जेवणाला काय करायचं, रात्रीचं जेवणा नाही ते प्रत्येक वेळेला काही बायका असतात नवऱ्याला, अहो काय भाजी करू, रात्रीला काय करू. अहो नवरा काय सांगणार, घरात तुझ्याकडे भाजी काय आहे काय आहे, जरा स्वतःचं वापरा आणि करा ना. नवऱ्याला पण कंटाळा येतो मग रोज विचारत बसला तर, तुला काय पाहिजे तर कर म्हणतात. त्यामुळे आपण जरा विचारपूर्वक हे सगळं करायला पाहिजे आणि प्रत्येक वेळेची वेगळी असायला पाहिजे. म्हणजे एक भाजी केली की 4 दिवस ती भाजी असं नाही करायचं, अलटून पलटून करायचं. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला थकवा येतो, मला माहीत आहे, तुम्ही पण दमता. मग अधूनमधून ब्रेक घ्या, हा 2 मिनिटाचं, 5 मिनिटाचं घोटभर पाणी प्या. आणि का नाही अगदी सोपं व्हायला एक मी सांगते, आपले अनावश्यक गोष्टी असतात का नाही तर सगळं काढून टाकायचं, डिक्लटर करायला शिकायचं. तर मनातलं तरी नाही ठेवायचं, इवन आपले स्वयंपाकघरात सुद्धा नको ते डबे असतील, नको त्या वस्तू सगळ्या काढायच्या आणि सगळं हवं तेवढंच ठेवायचं. किती नाही म्हटलं तरी वाढत जाते सामान.
त्यामुळे शक्य एवढं सामान आवश्यक आहे एवढं ठेवायचं, ते खूप सोपं जाते. तुम्हाला पटलं तर करा, प्रत्येकाला पटते असं नाही, पण मी माझ्या वेळेला असं करायची, त्यामुळे खूप सोपं जायचं. बाकीचं सगळं मी आत ठेवलेलं होतं, कोणी पाहुणे आले की काढायचं, नाही ते मोजकी भांडी असतील, मोजकंच बाहेर असायचं माझं. त्यामुळे सारखं धूळ पडली, घाण होते, आवरा, खूप सोपं जाते. हे तुम्ही करून बघा, पटलं तर. नंतर आपण घरातली काहीही कामं असली तरी प्रत्येकाला इन्व्हॉल्व करून घ्या, मुलांना सुद्धा. त्यांना जी कामं जमतात ती त्यांनाही करायला लावा, मिस्टरांना जमतात ती त्यांना करायला लावा. असं प्रत्येकाला ते इन्व्हॉल्व करून घ्या. आणि इन्व्हॉल्व करताना का नाही रिक्वेस्ट करायची, अहो प्लीज एवढं कराल का म्हणून. ऑर्डर द्यायची नाही. ऑर्डर दिला की चालत नाही, लोकांना आवडत नाही. त्यामुळे तुम्ही रिक्वेस्ट केलीत का नाही लगेच मदत करतात. आता क्लिनिंगचं रुटीन मात्र कायम ठेवायला पाहिजे. 8 दिवसाला एकदा केलात की जड जाते, नाही. ते टॉयलेट्स असतील, सिंक असेल, बाथरूम असेल, बेडशीट असतील, हे रुटीन कायम क्लिनिंग रुटीन ठेवायला पाहिजे. रोज क्लीन करत असला का नाही क्लिनिंग सोपं जाते. आणि डिजिटल हेल्प म्हणा, तुम्हाला काय हवी तर पण तुम्ही घेऊ शकता. लवकर उठण्यासाठी हे गजर लावा किंवा आणि काही बर्थडेज तर हे आठवण करायला तर सगळं मोबाईलवर हे करून ठेवा. खूप सगळं आपण मदत घेऊ शकतो. त्यामुळे हे सगळं आपण जरा प्लॅनिंग केलं का नाही घर चालवणं अगदी सोपं जाते, काही अवघड जात नाही. अच्छा, have a good day.